हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण पाहणार आहोत या सिरियलचा पहिलाच भाग. खूपच इंटरेस्टिंग आहे, तर तुम्हाला नक्की आवडेल. नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता इथे हॉस्टेलवरच्या काही मुली ज्या कबड्डी खेळण्यासाठी आता स्पर्धेत भाग घेणार असतात आणि म्हणूनच आता त्यांची प्रॅक्टिस वगैरे सगळं काही झाल्यानंतर त्या आता कबड्डी स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी निघालेल्या असतात. तर आता त्या बसने चाललेल्या असतात. तर खूप एन्जॉय करत त्या सगळ्या मुली चाललेल्या असतात आणि त्याच गावात जाणार असतात ज्या गावात एक वैदही नावाची मुलगी राहत होती आणि ती आता शिकायला शहर ठिकाणी गेली होती. तर आता त्या सगळ्याजणी खूप एन्जॉय करत असतात. इकडे तेजाच्या आईचेच म्हणजेच माई साहेबांचे बॅनर जे आहेत पूर्ण गावभर लावलेले असतात. महिलांच्या साठी भव्य राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा त्यांनी ठेवलेली असते आणि खरं तर या ज्या मुली आहेत त्यासुद्धा या स्पर्धेत भाग घेण्यासाठी आलेल्या असतात. आणि त्याचनंतर आता इकडे तेजाचे मित्र पूर्ण गावभर ते सगळे बॅनर लावत असतात आणि आता हा जो बॅनर लावलेला असतो तो शेवटचा बॅनर त्यांचा लावून झालेला असतो आणि आता ते तेजाला फोन करून सांगतात की आपले पूर्ण बॅनर लावून झालेले आहेत. इकडे तेजा आता झाडाला एकदम उलटा लट लटकून त्याचा व्यायाम चाललेला असतो आणि त्याचे पुशअप असतात, ते शंभर पुशअप तो झाडाला लटकून मारतो आणि त्यातला एक मित्र ते मोजत असतो. शंभर झाल्यानंतर तो लगेचच खाली येतो आणि तेवढ्यात आता फोन येतो. फोन आल्यानंतर इकडे हा जो तेजाचा मित्र आहे तो त्याला हेच सांगत असतो की आपले फायनली सगळे बॅनर्स गावामध्ये लावून झालेले आहेत. आणि इकडे हा जो दुसरा मित्र आहे तो म्हणत असतो की आणि फायनली इकडे तेजाचे शंभर पुशअप मारून झालेले आहे. तेजा ही खुश झालेला असतो आणि त्याचनंतर मात्र तेजाचे मित्र सांगत असतात की आणखीन खूप काही काम आहेत. त्यावेळी आता तेजा म्हणत असतो की चला आता बरंचसं काम तर झालं आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायचं काम नाही मित्रांनो, असं म्हणत आता तेजा हा हसत असतो आणि त्याचे मित्रसुद्धा हॅपी झालेले असतात. आणि त्याचनंतर आता इकडे या मुलींची बस गावाकडेच निघालेली असते, पण त्या ड्रायव्हरला त्या गावाचा रस्ताच माहीत नसतो. तो ड्रायव्हर आता गोंधळून गेलेला असतो आणि सारखेच ब्रेक मारत असतो. त्या मुली त्या ड्रायव्हरलाच ओरडत असतात. त्याचवेळी ते कोचचे सर म्हणतात की अरे वैदही कुठे आहेत? वैदही सांगेल आपल्याला गावचा रस्ता नक्की कुठे जातो, राईट साईड आहे की लेफ्ट साईड. त्यावेळी सगळ्या मुली आता वैदहीला इथे उठवतात आणि वैदही जी आहे ती आजूबाजूला पाहू लागते की कुठे काय दिसते आणि काय नाही ते.
तर त्यावेळी वैदेही बोलते की अरे यार, आता गाव तर खूपच बदललं आहे. वैदेही बोलते, मला ना खाली उतरूनच पाहावं लागेल. वैदेही गाडीच्या बाहेर येते आणि आल्यानंतर आजूबाजूला पाहते तर सगळीकडे भल्ला मोठा रोड झालेला असतो. आणि आता ते पाहून तीही चकित होते, कारण याआधी खूप छोटे छोटे रस्ते तिच्या गावाकडे होते. आता ते पाहून तर तिला आश्चर्य झालेलंच असतं, पण तिला ते खूप आवडतं. त्याचनंतर आता इथे मुलीही खाली उतरतात आणि त्या मुली वैदेहीला विचारतात की वैदेही, आता नक्की आपण कुठल्या साईडला जाणार आहोत? तर आता वै- त्या मुलींना म्हणते, खरं सांगू का, मलाही आता कळत नाहीये, कारण आता खूप वर्षांपासून मी आलीच नाहीये ना, आणि तसंही माझ्याही लक्षात येत नाही. तेवढ्यात एक मुलगी त्या पोस्टरच्या मागे जाते आणि वैदेहीला म्हणते की वैदेही, हे बघ, कदाचित इथेच गावची पाटी आहे. तर आता वैदेही पाहते आणि वैदेही बोलते की हो ना, इथेच आहे. तर आता ते कोची कोचचे सर जे आहेत ते म्हणत असतात की वैदेही, तो पोस्टर काढू नको. वैदेही बोलते की पण हा पोस्टर काढला नाही तर आपल्याला कळणार कसं? तर तेवढ्यात वैदेही तो काढून पण घेते. त्या सरांचं काहीच ऐकत नाही. इकडे हा जो तेजाचा मित्र आहे तो लांबूनच त्या मुलींना पाहत असतो. पण त्यानंतर वैदेही आणि त्या तिची मैत्रीण जी आहे ती ते पोस्टर काढते आणि ते पोस्टर काढल्यानंतर तिथल्या गावची पाटी तिथे त्यांना दिसते आणि सगळी नावं कळतात की गाव कुठे आहे आणि कुठलं गाव कुठे आहे ते. तर वैदेही आणि त्याच्या मैत्रीण जे आहे ते पोस्टर काढून बाजूला ठेवते आणि काढल्यानंतर इथे कोचचे सर आहेत ते म्हणतात की चला आता आपण निघूयात. असं म्हणत आता वैदेही जी आहे ती तिथेच त्या मुलींसोबत बोलत असते आणि तेवढ्यात तो मुलगा असतो तेजा, तेजाचा मित्र, तो तिथे येतो. त्यांनी पाहिलेलं असतं की या मुलीनेच पोस्टर काढलंय म्हणून आणि त्या मुलानेच आत्ताच पोस्टर लावलेलं असतं, त्यामुळे तो त्यांच्यावर प्रचंड चिडलेला असतो. तर आता तो बोलतो की तुम्ही हे पोस्टर कुणाला कुणाच्या बापाला विचारून काढलं? त्यावेळी ही जी वैदेही आहे ती त्याला उत्तर देते, ही काय तुझी जागा आहे का? ही काय प्रायव्हेट प्लेस नाही आहे, ही पब्लिक प्लेस आहे. तर असं बोलून ती त्याला उत्तर देते. आणि त्याचनंतर आता इथे तो जो मुलगा आहे तो बोलतो की हे जे पोस्टर काढलंय ना ते तिथे लावून द्यायचं, कळलं? हे कोणी सांगितलं तुम्हाला करायला? तर आता त्या नाही म्हणत असतात. वैदेही नाहीच म्हणते. वैदेही त्या मुलींना घेऊन आतमध्ये जायला लागते. तेवढ्यात तो मुलगा त्या तिथल्याच वैदेहीच्या मैत्रिणीचा हात पकडतो आणि बोलतो की जोपर्यंत तुम्ही ही जी काही चूक केली आहे तुम्ही ती निस्तारा निस्तारणार नाहीत तोपर्यंत मी हिचा हात सोडणार नाही. तर त्यावेळी त्या कोचिंगचे सर वैदेहीला म्हणत असतात की वैदेही, हे बघ काय झालं, तो पोस्टर उचलून तिथे ठेव, आपण निघूयात आता.
पण तरीसुद्धा वैदेही ऐकत नाही, कारण जर ते पोस्टर काढलं तर असंच आपल्यासारखा कुणालाही त्रास होऊ शकतो. वैदेही त्याच मुलाला सांगते की तुम्हीच ते पोस्टर गावच्या पाठीवर लावायला नको होतो. तर तो मुलगा इथे त्या मुलीचा हात सोडत नसतो. तर आता वैदेही बोलते की सोड तिचा हात, तर तरीही सोडत नसतो. वैदेही त्याच्या कानाखाली मारते आणि तिचा हात सोडवते. तर कोचचे सर बोलतात की वैदेही प्लीज तू आज चल आधी, आणि हे बघ तू आता काही करू नकोस. त्यानंतर वैदेहीला घेऊन त्या मुली देखील आत जातात. सर खूप समजावत असतात पण वैदेही ऐकत नाही. इकडे आता हा खूप चिडलेला असतो तेजाचा मित्र, आणि इथे वैदेहीने थोबाडीत दिल्यानंतर तो तेजाचा मित्र खाली पडतो. खाली पडल्यानंतर मात्र वैदेही आता इकडे बसमध्ये जाऊन बसते आणि त्याचनंतर मात्र आता इथे तेजाचे जे काही आणखीन मित्र असतात ते हॉटेलमध्येच बसलेले असतात. तेही पाहतात की आपला मित्र पडला आहे. तो पडलाच पाहता क्षणी ते सगळेजण पळ-, पळतात आणि त्याचनंतर, अ, इथे तो मित्र त्यांना सांगतो की हे पोस्टर त्या मुलीने काढून फेकलंय, आपल्याला त्यांना पकडायला हवं. वैदेही आणि बाकीच्या सगळ्याच मुली बसमध्ये बसतात आणि त्याचनंतर ड्रायव्हर बस स्टार्ट करतात. बस स्टार्ट केल्यानंतर त्या पोस्टरवरूनच ड्रायव्हर गाडी घालतो. तर आता इथे या मुलांचा आणखीन पारा चढतो, राग वाढतो. तर ते सगळेजण त्या गाडीच्या मागे पळू लागतात. तेवढ्यात त्या मुलाने त्या गाडीचा व्हिडिओ, एक फोटोही काढून घेतलेला आहे, कारण तो फोटो किंवा व्हिडिओ तेजाला दाखवायचा असतो. तर आता हा मुलगा त्या वैदेहीने थोबाडीत दिल्यानंतर खूपच त्याला प्रचंड राग आलेला असतो तिचा, आणि म्हणूनच बदला घेण्यासाठी ते सगळेजण मिळून आता त्या गाडीच्या शोधात लागलेले असतात. आणि हे सगळं घडलेला प्रकार तो आता तेजाला सांगतो. इकडे कोचचे सर बोलतात की वैदेही हे आपलं गाव नाहीये, भलेही तुझं गाव असेल पण आता इथली माणसं तुझ्या ओळखीची नाहीयेत, त्यामुळे प्लीज तू आता आणखीन काही कुटाणे करून ठेवू नकोस. बघितलंस ना ते मुलं कशी आहेत ते. त्याचनंतर आता इकडे तेजा जो आहे इथे, अ, शेतामध्ये असतानाच एक फोन येतो आणि तो फोन असतो तेजाच्या मित्राचा. तो घडलेला सगळा प्रकार तेजाच्या मित्राला सांगतो आणि तेजाचा दुसरा मित्र सगळं काही तेजाला सांगतो. तर तेजाला प्रचंड राग येतो की नक्की हे कोण असतील, चला आपण बघूयात असं म्हणत तेजा लगेचच गाडी स्टार्ट करतो. गाडी स्टार्ट केल्यानंतर त्याचे काही मित्र आणि तो तिथून इकडे ह्या गाडीच्या शोधात येतात. तर आता इकडे वैदेही आणि तिच्या काही फ्रेंड्स आणि तिचे कोच सर जे आहे ते चाललेलेच असतात. तेवढ्यात आता वैदेहीची मैत्रीण वैदेहीला विचारते की वैदेही अगं तुझं घर कसं आहे? त्यावेळी वैदेही तिच्या घराचं वर्णन सांगू लागते. तिचं घर खूप छान आणि तिच्या घरासमोर एक, एक छोटंसं तुळशी वृंदावन आणि त्याच्यासमोर माझी आई पूजा करताना खूप छान.
तर ती सगळं काही सांगत असते आणि त्यानंतर तिच्या बहिणीबद्दलही सांगते की माझी ताई सगळ्यामध्ये हुशार आहे, कशातही परफेक्ट आहे, अगदी स्वयंपाकात, शिवणकाममध्ये तर तिला खूपच इंटरेस्ट आहे. त्यानंतर ती मुलगी तिच्या बाबांबद्दल विचारते तर वैदेही सांगू लागते की माझे बाबा नाही, माझे पप्पा. खरं तर ते घरात आले की पहिल्यांदा पाहतात फॅन सुरू आहे की नाही, कारण कुणी जर बसलेलं नसलं आणि फॅन सुरू असला तर इलेक्ट्रिकचं बिल जे आहे ते खूप येतं, हे ते नेहमी सुनावून सांगतात. त्यानंतर तिची जी बहीण आहे तीही चुकून राहिला म्हणून शांत करते तिच्या पप्पांना. तर आता यावर त्या दोघीही हसतात आणि त्याचनंतर आता इकडे रणरागिणी वॉरियर्सची बस म्हणजेच आता वैदेही आणि त्यांची टीम, कबड्डीची टीम, हे सगळेजण चाललेले असतानाच त्यांच्या लक्षात पण येत नाहीये की त्यांची गाडी कुणी अडवेल. तर आता इथे तेजाचे काही मित्र पुलाजवळ त्यांची गाडी अडवण्यासाठी येऊन थांबलेले असतात आणि त्यानंतर त्यातलाच एक व्यक्ती जो आहे तो म्हणतो की हे बघ, हीच गाडी आहे ती. तर तेवढ्यात आता ती सगळेजण बोलतात की हो हो, हीच गाडी आहे ती. तर आता इथे कोचचे जे सर आहेत ते बोलतात की आता वैदेही हे बघ, आता जे काही होईल ते मी बघेल, त्यामुळे तू गाडीतून खाली पाऊलही ठेवायचा नाहीस, कळलं तुला? मला वाटलंच होतं असं काही होईल ते. त्यानंतर तर ह्या मुलाने वैदेही त्यांची गाडी अडवलेली आहे आणि आता इथे तेजा देखील आलेला आहे. ज्या मुलाच्या थोबाडात मारली होती तो मुलगाही बदला घेण्यासाठी आलेला असतो आणि आता तो मुलगा तिथे त्या कोचच्या सरांना म्हणत असतो की खाली या, पण हे कोणीच उतरत नसतं. कोचिंगचे सर म्हणत असतात की हे पहा ड्रायव्हर, तुम्ही साईडने गाडी घ्या, असं म्हणत ते साईडने गाडी घ्यायला जातात. तर तेवढ्यात समोरचे मुलं जे आहेत ते लगेचच इकडे तिकडे होऊ लागतात, ज्या साईडने गाडी वळेल तिकडे ते जाऊ लागतात. आणि त्याचनंतर तर आता ते बोलतात की चटई अंथरवा, असं म्हटल्यानंतर त्या गाडीच्या समोरच सगळेच त्या रोडवरती पसरतात, जेणेकरून गाडी इथून पुढे गेलीच नाही पाहिजे. तर हे पाहून वैदेही आणि बाकीच्या सगळ्याच मुली थक्क झाल्या. आता त्यांच्याकडे दुसरा कुठलाच पर्याय नाहीये, गाडी थांबवावीच लागणार होती. कोचिंगच्या सरांनी वैदेहीला वॉर्निंग देऊन ठेवली होती. तर आता ते खाली आलेले आहेत. इकडे तेजा देखील त्याची बाईक घेऊन आलेला असतो आणि आता तेजाची भन्नाट अशी एंट्री मालिकेत झालेली आहे ती वैदेही समोर. वैदेही हे सगळं गाडीतून पाहत असते आणि त्याचनंतर आता इथे हे सर जे आहेत ते घाबरतात. एवढे सगळे समोर दिसल्यानंतर त्या सरांना भीती वाटते. तर आता इथे ते सर बोलतात की तुम्ही आम्हाला अडवलंय का? तर आता तेजा जो आहे तो म्हणतो की म्हणजे तुम्हाला माहीत नाही आम्ही का अडवलंय, म्हणजे तुम्हाला तुमची चूक मान्य नाहीये का?
तर तेवढ्या त्यांच्या लक्षात येतं की आपण जी काही चूक केली त्यासाठी यांनी आपल्याला पकडलं आहे. तर त्यावेळी आता इथे घाबरत घाबरत ते कोचिंगचे सर जे आहेत ते म्हल बोलतात की हो हो चूक मान्य आहे ना आणि आम्ही माफीही मागायला तयार आहोत. तर त्यावेळी इथे कोचचे जे सर आहेत ते असं म्हणत असताना ते तेजा जो आहे तो त्यांच्या जवळ येतो आणि म्हणतो की तुम्ही काय चूक केली आहे हे तुम्हाला माहीत आहे का? तेजा आता त्याचं नाव, त्याच्या आईचं नाव सगळं काही त्या माणसाला म्हणजेच त्या कोचिंगच्या सरांना सांगतो. इकडे कोचिंगच्या सरांच्या अंगावर हात टाकलेला बघून इकडे वैदेहीला मात्र प्रचंड राग येतो. तिला वाटतं हे सगळे मिळून आपल्या सरांना घाबरवत आहेत, त्या सरांना कुणीतरी सपोर्ट करायला पाहिजे ना, म्हणून ती बोलत असते की मला जाऊ देत. पण मंदिरा मात्र जाऊ देत नसते, कारण मंदिराला सरांनी सांगून ठेवलेलं असतं की हिला बाहेर येऊ द्यायचं नाही आणि हिची जबाबदारी आता तुझी. तेजा जो आहे तो बोलतो की माफी मागा. तर त्यानंतर तो बोलतो की हो ना, मी माफी मागतोय ना. तर तेजा बोलतो की माझी नाही, या माझ्या आईची माफी मागायची, रमावतीची. तर त्यानंतर आता इथे तेजा बोलतो की नाक घासून इथे या फोटोसमोर माफी मागितलीच पाहिजे. तर तो बोलतो की फोटोसमोर मागायची काय गरज आहे, तुम्हा सगळ्यांसमोर मी माफी मागितली आहे. तर तरीसुद्धा तेजा म्हणत असतो की नाही, नाक घासून माफी मागा. असं म्हटल्यानंतर आता तरीसुद्धा कोचिंगचे सर इथे नाक घासून त्या रमावतीसमोर माफी मागतात आणि त्याचनंतर आता इथे ते बोलतात की ठीक आहे, आम्हाला जाऊ द्यात. असं म्हटल्यानंतर आता इथे तेजा बोलतो की ठीक आहे, आता तुम्ही माफी मागितली आहे त्यामुळे आता काहीच अडचण नाही आहे. राहिला प्रश्न आता इथे त्या मुलाने मुलाच्या त्या मुलीने थोबाडीत मारलेली, त्याला त्याचाही बदला घ्यायचा होता. तर तो त्याच्या मित्राला सांगतो. त्याचा मित्र लगेचच त्या कोचिंगच्या सरांना पकडतो. पकडल्यानंतर मात्र इथे ते सर बोलतात की आता तरी जाऊ द्यात मला, आता मी माफीही मागितली आणि सगळं काही केलं, तुम्ही सांगाल ते. तर आता तो बोलतो की नाही, आता तुला ना आणखी चांगलीच अद्दल घडवावी लागेल. तेवढ्यात तेजा बोलतो की हे बघ गुरु, सोड आता, बस झालं, आता माफीही मागितली आहे आणि तुला माहीत आहे इलेक्शन आलं आहे जवळ, तर त्यामुळे राडे नको आहेत. तर त्यावेळी आता तो बोलतो की जो कोचिंगचा सर आहे तो बोलतो की हो जाऊ द्यात आम्हाला. तरीसुद्धा आता हा मुलगा जो आहे तो सरांना सोडत नसतो. आणि त्यानंतर आता इथे तो जो कोचिंगचा सर आहे तो म्हणतो की हे पहा, मी तुमची माफी मागितली आहे, माझी चूक झाली आहे, ही मा ही मी मान्य केली, मग तुम्ही मला जाऊ का देत नाही आहेत? तर त्यावेळी आता इथे ज्यावेळी ते सर चूक म्हणत असतात त्यावेळी ते या तेजाला वाटतं की हा माणूस जो आहे तो मला शिवी देतोय, मला त्याने चूवरून शिवी दिली तेजा म्हणतो. तर आता इथे ते जे सर आहेत ते म्हणतात की हे पहा, मी तसं काहीच बोललो नाही आहे, मी फक्त एवढंच बोललो की मी माझ्या चुकीची माफी मागितली आहे, बाकी दुसरं मी काहीच बोललो नाही आहे. तर त्यावेळी आता लगेचच बाकीचे सगळेजणं त्या माणसाला ओरडू लागतात आणि बोलतात की ए, तुझी हिंमत कशी झाली तेजाला शिवी द्यायची. त्याचनंतर ते बोलतात की नाही नाही, मी नाही दिली शिवी. तर आता सगळेजणं इथे त्याला धमकी देत असतात. तर आता कोचिंगचे सर देखील खूप घाबरलेले आहेत. इकडे वैदेही मंदिराला म्हणत असते की हे बघ मंदिरा, मला जाऊ देत प्लीज, आपले सर एकटे आहेत आणि सरांची अशी अवस्था मला नाही बघवत. त्याचनंतर मात्र आता इथे हे सर इथे या तेजाला म्हणतात की तू येडा आहेस का रे, सोड मला, जाऊ देत, काही केलं नाही आहे मी. तर आता तेजा प्रचंड चिडतो आणि म्हणतो की तू मला येडा बोललास. आता आता तर तेजा खूप भडकतो आणि आता मात्र तेजा त्याच्या सानकन कानाखाली मारतो. कानाखाली मारल्यानंतर इकडे वैदेहीची जळफळाट होते, कारण तिच्या गुरुवरती त्या मुलाने हात उचलला हे तिला सहनच होत नाही. त्यावेळी वैदेही आता निर्णय घेते की काही करून ती या बसच्या बाहेर पडणारच. तर ती समोरच्या दाराने नाही तर ती आता पाठीमागच्या दाराने बाहेर जाऊन इथे सरांना वाचवणार तर आहेच आणि त्या मुलांना चांगलीच अद्दल नक्कीच घडवणार आहे. वैदेही जशी बाहेर एंट्री करते तसा तेजा तिच्याकडे पाहतच राहतो. आणि आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.